जय जनार्दन अनाथ व वृद्धाश्रमात अनाथ बालकाचा विवाह सोहळा संपन्न. साधू संतांच्या आशीर्वादाने मंगल परिणय संपन्न. मानवतेचा आणि करुणेचा संदेश देणारा अनोखा विवाह सोहळा निफाड तालुक्यातील श्री सद्गुरू जनार्दन स्वामी अनाथ वृद्धाश्रम सद्गुरू जनार्दन स्वामी नगर कॉलेजजवळ लासलगाव येथे भक्तिभावात संपन्न झाला. अनाथ बालक चिरंजीव ज्ञानेश्वर माऊली स्वामी वासुदेव नंदगिरी गुरु मौनगिरी महाराज यांच्या आश्रमातील सत्तरवे पुत्र आणि वधू चिसौकांत तुळसा तेजस्विनी श्री रामचंद्र गंगाराम भडांगे सर्कलपाडा सुरगाणा यांच्या कन्या यांचा शुभविवाह कार्तिक शुद्ध पंधरावा बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांनी या शुभमुहूर्तावर संपन्न झाला. सोहळ्याचे औचित्य साधून शिवछत्रपती शिवाजी महाराजांची महाआरती करण्यात आली. त्यानंतर साधू संतांच्या उपस्थितीत आणि वैदिक विधी परंपरेनुसार विवाह सोहळा पार पडला. या प्रसंगी परमपूज्य स्वामी वासुदेव नंदगिरी गुरु मौनगिरी महाराज श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर शिवगिरीजी महाराज तसेच अनेक संत महंत माजी आमदार खासदार नगरसेवक अधिकारी आणि हजारो भक्त महोत्सवी भाविक उपस्थित होते. या विवाह सोहळ्याची संपूर्ण व्यवस्था आश्रमीय सचिव दिलीप बाबुराव गुंजाळ आणि हरिभक्त परायण संगीता दिलीप गुंजाळ अनाथांची माता यांनी सांभाळली. यावेळी श्यामसर चौधरी समाधान कापसे संतोष आरोटे दशरथ बागडे तुषार सोनवणे मयूर जाधव विशाल पावसे संदीप खर्डे नामदेव कुळधरण सुधाकर भिलोरे जगनदादा कदम हरिभक्ता परायण कमळाताई यांनी कार्यभार पार पाडला. या प्रसंगी लासलगाव ग्रामीण पोलीस स्टेशन पिंपळगाव नाशिक पंचक्रोशीतील विविध भक्तमंडळ व्यापारी वर्ग आणि सामाजिक संस्थांचे सहकार्य लाभले. मानवतेचा संदेश देणारा आणि समाजासाठी प्रेरणादायी ठरणारा हा सोहळा सर्वत्र कौतुकास्पद ठरला.
आचनम दशरथा पुत्र राम लखनम जनके पुण्यवंत सकल कारणम शुभ चिंतते जनके दारे मंगलम श्री रामचंद्राय नमोस्तुते नमोस्तुते. आता आमचे गुरुबंधू सर्वच व्यासपीठावर बसणारे संत मंडळी आता कोणाकोणाचे नाव घेऊ? जुन्नर तालुक्यातून आलेले कार्यकारी मंडळ अकोला तालुक्यातून आलेले सरपंच मंडळ सप्त संगमनेर तालुका सांगून जाईल की ज्या दिवशी दत्तागिरी महाराजांचं आमच्या मंदिराचं काम बंद पडलं आणि मला निरोप आला त्या दिवशी डायरेक्ट जावयांना लांडे पाटलांना फोन लावला की तुमच्या परिसरामध्ये काका इकडे या. मंदिर चाललंय. आणि त्या ठिकाणी ज्यांनी कबूल केलंय त्यांनी काही दिलेलं लाख केले का अकरा लाख केले पण काही दिलं नाही. आणि सिमेंटा वाचून काम बंद पडलं.
बघा जावई सुद्धा असं मिळाले मला कुठे गवसायला जावं लागलं नाही. सत्तराव्या मुलीचं लग्न होत आहे. एकाही याच्या घरी मुलगी पाहायला गेलेलो नाही. याचं कारण तुमच्या सर्वांना कळा सुसंस्कार. ज्यांच्याकडे सुसंस्कार आहेत त्यांच्या मुलांना मुलगी पाहायला जायची आजही आवश्यकता कळलं का? हे सुसंस्कार आहेत. आज आमचे सोनगाव तालुक्यात असणारं बारा अगदी गुजरात पासून आठ किलोमीटर आठ ते दहा किलोमीटरच्या बाउंड्रीवरती ते राहतात. त्यांच्या भागात काही काळ ड्युटी दिलेली आहे. त्यांचं किती प्रेम आहे. की आज त्यांनी मुलगी आमची गायिका आहे. सुंदर भजनी आहे. पूर्ण कुटुंब वारकरी आहे. असे या पवित्र परिवाराने बाबांच्या शब्दाला मान दिला. त्यांच्याकडे लग्नाची तयारी होती. म्हटलं माझं वरार मी कुठं घेऊन येऊ एवढं? तेवढे करून त्यांचा परिवार घेऊन ते या ठिकाणी कालच उपस्थित झाले. सर्व समाजाच्या वतीने बागलाणमधून आलेल्या मुली आहेत कळवणमधून आलेल्या मुली आहेत अनेक आलेल्या मुली आहेत जावे आहेत. हे सर्व या मंडपात बसणारे हे तुम्ही दानसुरांनी केलेलं कार्य आहे.
रामकृष्ण हरी. आज अ, आपल्या संस्थेमध्ये जय जनार्दन अनाथ विद्यार्थी वृद्ध आश्रमामध्ये आज अ, येथे ऋषी अ, कन्या अ, मुलाचा विवाह इथे पार पडलेला आहे. सत्तरावा मुलगा आपल्या संस्थेतील आणि या सत्तराव्या मुलाचा विवाह आज अ, साधू संतांच्या उपस्थित नातेवाईकांच्या उपस्थित अ, आणि पत्रकार गोरक्षक या सगळ्यांच्या उपस्थित पार पडलेला आहे. या विवाहासाठी आज या ठिकाणी समस्त अम, आपल्या जे परिवार आहे किंवा आपल्या आश्रमाशी निगडीत असणारे जे परिवार आहे त्यांच्या दानातून हा विवाह संपन्न झालेला आहे. आमच्या जय जनार्दन अनाथ विद्यार्थी आश्रमाच्या मागे लोक या मुलांसाठी कन्यादान करतात, या मुलांसाठी भेट देतात आणि या विवाहासाठी मदत करतात, म्हणून आम्ही हे विवाह करू शकतो. तसाच आमच्या मागे हातभार राहू द्या अशी मी नम्र विनंती करेल. आज या ठिकाणी चिरंजीव ज्ञानेश्वर आणि ची सौका तेजस्विनी या दोघांचा विवाह संपन्न झालेला आहे आणि यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
नमस्कार. माझं नाव दत्तात्रय रामकृष्ण मरकड राहणार धारणगाव. या ठिकाणी श्री संत जनार्दन स्वामी पुरस्कृत हा अनाथ आश्रम या ठिकाणी बहुरूपी बाबांच्या आशीर्वादाने अनेक या ठिकाणी अनाथ विद्यार्थी आहेत. त्या विद्यार्थ्यांचं लहानपणापासून ते संगोपन करतात. आणि ते मुलं मोठे झाले की त्यांना त्यांचा विवाह पद्धत या ठिकाणी केला जातो. सामुदायिक विवाह बहुतांशी होतो. पण आज या ठिकाणी जो विवाह झाला हा आश्रमाच्या दृष्टीने सत्तरावा विद्यार विद्यार्थी त्याचा विवाह या ठिकाणी पार पडला. अनेक समाजातून अनेक गावातून विभागातून अनेक जिल्ह्यातून या ठिकाणी लोक उपस्थित झाले. आणि बाबांच्या आशीर्वादाने श्री गुंजाळ सरांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी हा विवाह सोहळा अगदी सन्मानाने आनंदपूर्वक या ठिकाणी पार पडत आहेत. तसेच त्यांना मोलाची साथ हरिभक्तपरायण संगीता ताई गुंजाळ उर्फ त्यांना माई म्हणतात. त्यांचं पण यामध्ये गुंजाळ सरांच्या खांद्याला खांदा देऊन फार मोठं काम या ठिकाणी ते पार पडत आहेत. आणि पुढे देखील निश्चितच हा कार्यक्रम यथोचित या ठिकाणी पार पडणार आहे. धन्यवाद.
आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी दिवसा तेजस्वनी या दोघांचा शुभविवाह आजच्या एक महत्त्वाच्या सगळ्या प्रसंगी आज इथं सर्वांच्या साक्षीने होत आहे. आणि आत्ताच त्यांनी सांगितलं की एवढे म्हणजे मोठ्या भाग्याची गोष्ट आहे की आपण म्हणतो ना की ज्या सगळ्यांचा आपला जो पालक घरी आई वडील आपले सगळेच असतात. पण एक फॅमिली नसताना ही एवढी मोठी फॅमिली दिलीप भाऊ असतील संगीताताई असतील या दोघांच्या ह्याच्यामध्ये आणि हे सगळे परमपूज्य इथं बसलेले आहे गुरु महाराज आहे. या सगळ्यांच्या आशीर्वादाने या दोघांचं म्हणजे वैवाहिक आयुष्य या सगळ्यांच्या साक्षीने खूप आनंदाचं जावो आणि त्यांच्या हातून समाजाची असेल देशाची असेल ही सेवा एक सगळ्यांच्या साक्षीने ती व्हावी. आणि पुन्हा एकदा सगळं लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती असेल व सर्व लासलगाव शास्त्रीनगर पिंपळगाव नजीक या सगळ्यांच्या वतीने या दोघांनाही शुभाशीर्वाद देते. धन्यवाद.
कंठाय शांभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः. अच्युतं केशवं विष्णुहरि सत्यं जनार्दनं नारायणं जयमेकम् अष्टकं नाम शुभं केशं केशनाशाय दुःखनाशाय महादेवा। श्रीहरि पापनाशाय गोविंद मोक्षदायकं ध्यानमूलं गुरुर्मूर्ती पूजामूलं गुरुपा मन्त्रमूलं गुरुर्वाक्य मोक्षमूलं गुरुपूजा। पूजा सत्यमंत्र सत्यं सत्य देवन निरंजना। गुरुर्वाक्य सदा सत्यं सत्यं देवन निरंजना।
अन्यथा शमनाशी तमेव शरणं मम तस्मा भावे नमः. रक्षी रक्षी महेश्वरा रक्षी रक्षी परमेश्वरा. आज या ठिकाणी माझा भाऊ सत्तरवा भाऊ ज्ञानेश्वर याचं आज लग्न आहे. तुम्ही सर्व या लग्नाला आले आवर्जून. मी तुमचे खूप खूप आभार मानते. आणि ज्ञानेश्वर दादाचं आणि वहिनीचं पुढील आयुष्य सुखाचं समृद्धीचं जावं. त्यांना मी पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते. या ठिकाणी माझे गुरुवर्य श्याम सर ते सुद्धा आलेले आहे. त्यांचं पण मी खूप खूप आभार मानते.
आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी तुळसा तेजस्वनी या दोघांचा शुभविवाह आजच्या एक महत्त्वाच्या सगळ्या प्रसंगी आज इथं सर्वांच्या साक्षीने होत आहे. आणि आत्ताच त्यांनी सांगितलं की एवढे म्हणजे मोठ्या भाग्याची गोष्ट आहे की आपण म्हणतो ना की जेव्हा सगळ्यांचा आपला जो पालक घरी आई वडील आपले सगळेच असतात पण एक फॅमिली नसताना ही एवढी मोठी फॅमिली दिलीप भाऊ असतील संगीताताई असतील या दोघांच्या याच्यामध्ये आणि हे सगळे परमपूज्य इथं बसलेले आहे गुरु महाराज आहे. या सगळ्यांच्या आशीर्वादाने या दोघांचं म्हणजे वैवाहिक आयुष्य या सगळ्यांच्या साक्षीने खूप आनंदाचं जावो आणि त्यांच्या हातून समाजाची असेल देशाची असेल ही सेवा एक सगळ्यांच्या साक्षीने ती व्हावी. आणि पुन्हा एकदा सगळं लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती असेल व सर्व लासलगाव शास्त्रीनगर पिंपळगाव नजीक या सगळ्यांच्या वतीने या दोघांनाही शुभाशीर्वाद देते. धन्यवाद.
मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्ष मंगलायतन हरिः. आज जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आणि आपल्या पूर्ण महाराष्ट्रभर सर्वांना माहीत आहे की जय जनार्दन अनाथ आश्रम आणि या आश्रमाचे सर्व सर्वा गुरुवर्य वासुदेवानंद गिरीजी महाराज अर्थात आपण ज्यांना प्रेमाने काय म्हणतो बहुरूपी बाबा यांच्या अथक परिश्रमातून चालू असलेलं हे अनेक वर्षापासूनचा ही जी गर्दी आहे हे काय बुवा आपल्याला तुम्हाला माहिती आहे. जी परिस्थिती आहे ती परिस्थिती जर बघितली तर जरा वेगळं वाटतं. परंतु आपलं कोणीतरी आहे. आज ही जी मुलगा मुलगी या ठिकाणी उभी आहे किती भाग्य असेल या मुलीचं आणि या मुलाचं. म्हणून आज या आश्रमामध्ये आमचा हा ऋषीपुत्र ज्याला म्हणू की जो ज्ञानेश्वर अर्थात माऊली हा या आश्रमाचा सत्तरावा विद्यार्थी आहे. कितवं लग्न आहे? सत्तरावं लग्न आहे. बाबा सत्तरावा मुलाचं लग्न करताय.
आणि ची सौ कांक्षणी तुळसा अर्थात तेजस्विनी. मुलगी सुद्धा तेजस्विनी नावासारखीच शोधून काढली. एकदा टाळी वाजा सर्वांनी. या संतांच्या सानिध्यामध्ये आशीर्वादानं आणि आपल्या या बहुसंख्य सर्व आपतेष्ट स्वकीय आणि आपले सर्व या ठिकाणी या आश्रमावर विशेष प्रेम करणारे बाबांवर प्रेम करणारे सर्व भक्तगण माता भक्ती भगिनी आणि सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि या सगळ्यांचं सूत्र संचालन या आश्रमाचं संचालन करणारे आमचे सर दिलीपरावजी गुंजाळ आणि सौ आमच्या संगीताताई गुंजाळ यांचा हा अथक परिश्रम. तुम्हाला माहिती आहे आपल्याला एक घर चार जणांचं सांभाळायला किती त्रास होत असेल. परंतु आज आमच्या कितीतरी मुली आज लग्न करून या ठिकाणून गेल्या आणि लग्न ही साधारण नाही होत. किती थाटामाटात हे लग्न चालतं. बघा त्यांना कोणतीच उणी भासून देत नाही तुम्ही हे लोक मस्त आणा. ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी फुल ना फुलाची पाकळी.